आपण दोन महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी ओळखपत्र सक्तीचे न लावल्यास होणार शिस्तभंगाची कारवाई. शासन निर्णय निर्गमित झालेला आहे दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. दुसरी अपडेट पाहूया. दीर्घ सुट्टीतील शासकीय कर्मचाऱ्यांना अर्जित रजा रोखीकरण लागू नये, वित्त विभागाचा आदेश. शासन निर्णय परिपत्रक सुद्धा आपण समोर पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शासनाने राज्यातील सर्व शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांनी कार्यालयात प्रवेश करताना तसेच कार्यालयीन वेळेत आपल्या ओळखपत्राच्या दर्शनी भागावर वापर अनिवार्य केल्याचे स्पष्ट केले आहे. सामान्य प्रशासन विभागाने या संदर्भात दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी परिपत्रक जारी केले. पूर्वी दोन हजार चौदा ते दोन हजार तेवीसमध्ये अशा सूचना देण्यात आल्या होत्या. मात्र अद्याप काही अधिकारी व कर्मचारी कार्यालयीन वेळेत ओळखपत्र न वापरत असल्याचे शासनाच्या निदर्शनास आले. नवीन परिपत्रकानुसार सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी कार्यालयात येताना आणि कार्यालयीन वेळेत ओळखपत्र दर्शनी भागावर लावणे बंधनकारक राहील. संबंधित नियमाचे पालन न करणाऱ्या कर्मचाऱ्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल. या सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित कार्यालय प्रमुख व विभाग प्रमुखावर राहणार आहे. हे परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रकाशित करण्यात आले असून शासनाचे उपसचिव शहाजहान मुलानी यांच्या डिजिटल स्वाक्षरीसह प्रसिद्ध झाले आहे. शासन निर्णय पाहूया. कर कर्मचाऱ्यांना ओळखपत्र सक्तीबाबत दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. या शासन निर्णयाविषयी आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. संकेतांक क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट, दीर्घकाळ सुट्टीतील शासकीय कर्मचाऱ्यांना अर्जित रजा रोखीकरण लागू नये, वित्त विभागाचा आदेश. महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाने दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी काढलेल्या आदेशानुसार दीर्घ सुट्टी विभागामध्ये सेवेत असलेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना अर्जित रजेचे रोखीकरण लागू होणार नाही असे स्पष्ट केले आहे. शासनाच्या पत्रानुसार दीर्घ सुट्टी विभागासाठी नियम चोपन्न खाली जमा होणारी अर्जित रजा आणि शासन निर्णय दिनांक सहा डिसेंबर दोन एकोणीसशे शहाण्णवनुसार जमा होणारी अर्जित रजा या दोन्ही स्वतंत्र बाबी आहेत. मात्र या कर्मचाऱ्यांना रजेचे रोखीकरण करण्याबाबत कोणताही शासन निर्णय अथवा नियम उपलब्ध नाही. त्यामुळे दीर्घ सुट्टीतील सेवेत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर देखील अर्जित रजेचे रोखीकरण मंजूर नाही असे शासनाने स्पष्ट केले आहे. सदर आदेश अधिदान व लेखाधिकारी तसेच जिल्हा कोषागार अधिकारी यांना कळविण्यात आला असून संबंधित विभागांनी आपल्या अधीनस्थ कार्यालयाच्या निदर्शनास आणण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. अर्जित रजा साठवण्याची व रोखीकरणाची मर्यादा वाढवली. याचबरोबर शासनाने पूर्वीच्या आदेशाचा संदर्भ देताना अर्जित रजा साठवण्याची आणि सेवानिवृत्तीवेळी रोख रोखीकरणाची कमाल मर्यादा दोनशे चाळीस दिवसावरून तीनशे दिवसापर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय पंधरा जानेवारी दोन हजार एकपासून लागू करण्यात आला होता. तीनशे दिवसापर्यंत रजेचे रोखीकरण करण्याची परवानगी पुढील प्रकरणात लागू राहील. नियत सेवावधी, सेवानिवृत्ती, मुदतवाढनंतरची सेवासमाप्ती, स्वेच्छा आणि मुदतपूर्व सेवानिवृत्ती, सेवा समाप्ती नोटीस अथवा अन्य कारणाने सेवानिवृत्तीनंतर प्रतिनियुक्तीची समाप्ती, सेवेत असताना मृत्यू झाल्यास कुटुंबाला देयक, सेवानिवृत्तीपूर्व रजा, सार्वजनिक उपक्रमामध्ये समावेश आल्यास, तसेच जर एखाद्या कर्मचाऱ्याने राजीनामा दिला किंवा नोकरी सोडली तर त्याला फक्त एकशे पन्नास दिवसापर्यंतचे रजे रोखीकरण मिळेल अशी तरतूद आहे. हा निर्णय महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी अंतर्गत लागू करण्यात आला असून जिल्हा परिषद पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांनाही तो लागू राहील. थोडक्यात दीर्घ सुट्टी विभागातील कर्मचाऱ्यांना रजेचे रोखीकरण मिळणार नाही, मात्र नियमित सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी तीनशे दिवसापर्यंत अर्जित रजा रोखीकरणाची तरतूद आहे. पाहूया परिपत्रक शासन निर्णय पाच सप्टेंबर दोन हजार तेवीसचे महत्त्वपूर्ण अर्जित रजेच्या रोखीकरणाबाबत, दीर्घ सुट्टीबाबत. एकतीस ऑगस्ट दोन हजार तेवीसचे महत्त्वपूर्ण दीर्घ विभागामध्ये सेवेत असलेल्या शासकीय कर्मचारी रजेचे रोखीकरणाबाबत हे सुद्धा परिपत्रक. शासन निर्णय अर्जित रजा साठवणे, रजेचे रोखीकरण यांच्या कमाल मर्यादा वाढवण्याबाबत पंधरा जानेवारी दोन हजार एकचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. ह्या सर्व शासन निर्णयाविषयी आपण माहिती बघितलेली आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलचं जे खालचं बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. परिपत्रक आणि शासन निर्णयाचे थोडक्यात स्पष्टीकरण देणारे एकमेव channel Akil Tamboli sir classes.